HarHarMahadev मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भगवान महादेवांच्या सर्वात पवित्र स्थळापैकी एक केदारनाथ. केदारनाथ स्थान. आपण केदारनाथला कसं जायचं आहे तुम्ही थंबनेल तर पाहिलं आहे की थंबनेलमध्ये मी सांगितलं आहे की तुम्हाला केदारनाथपर्यंत कसं जायचं आहे, हे पूर्ण यात्रेचे रूपरेखा या व्हिडिओमध्ये आहे. तो व्हिडिओ हा पूर्ण पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन येईल की महाराष्ट्रातून आपल्याला केदारनाथची यात्रा कशी कंप्लीट करायची. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय मिळणार, कसं जायचं आहे, महाराष्ट्रातून कसं जायचं आहे, मार्ग महाराष्ट्रातून कोणत्या कोणत्या ठिकाणून आपल्याला कसं कसं जायचं आहे, मी रेल्वेची माहिती सांगतो तुम्हाला. त्यानंतर तिथे गेल्यानंतर पहिले स्पॉट काय आहेत हे सगळी माहिती मिळणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. आज मी स्वतः अनुभव घेतला आहे. मी ज्यावेळेस केदारनाथला गेलो त्यावेळेस केदारनाथला जाताना काय अडचणी आल्या किंवा काय आपल्याला घ्यावं लागतं काय नाही याची मला अनुभव आल्याच्या नंतर मी हा व्हिडिओ आज पहिल्यांदा बनवत आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्रातून केदारनाथला कसं जायचं बघा, महाराष्ट्रातून केदारनाथला जाण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. एक म्हणजे सगळ्यात अगोदर आपण जो परवडणार आहे तो म्हणजे ट्रेन, बरोबर. ट्रेननं आपण बघा, मी कसं गेलतो, मी पुण्याहून गेलतो. मी पुण्याहून डायरेक्ट दिल्लीपर्यंत गेलो, दिल्लीहून ऋषिकेशला गेलो, असं झालं, हरिद्वारला गेलो. तर तुम्हाला सेम असंच करायचं आहे. तुम्ही आत्ता मला हे माहिती नव्हतं की हरिद्वारपर्यंत डायरेक्ट गाडी आहे. बांद्रा स्टेशनहून आपल्याला डायरेक्ट हरिद्वारची गाडी आहे. जर तुम्ही मुंबईच्या आसपासून जाणार असाल तर तुम्ही 100% विचार करा की बांद्रा स्टेशनहून हरिद्वार ही गाडी पकडायची. तर मी हरिद्वारच्या गाडीचा नंबर पण तुम्हाला इथं स्क्रीनवर देत आहे, त्या गाडी सर्च करू शकता तुम्ही. ठीक आहे, त्यानंतर बघा, पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, कोल्हापूर येथून तुम्हाला हरिद्वार किंवा ऋषिकेशपर्यंत थेट रेल्वे मिळतात. थेट रेल्वे मिळतात म्हणजे एक पुण्याहून जाणारी सगळ्यात चांगली गाडी आहे झेलम एक्सप्रेस. मी झेलमनं गेलतो, त्यामुळं तुम्ही झेलमनं जाण्याचा विचार करू शकता जर या भागातले असाल तर. आणि जर मुंबईच्या भागात असाल तर मुंबई इकडचं वसई, विरार, भिवंडी, ठाणे या भागातील असाल तर 100% बांद्र्याहून जावा बिंदास, एकदम ठीक आहे. त्यानंतर बघा, मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनस म्हणजेच बांद्राला आहे, ते तुम्हाला माहितीच आहे, नसेल माहीत तर तुम्ही सर्च करू शकता आणि जाऊ शकता. ठीक आहे, हरिद्वार ऋषिकेशपासून पुढचा प्रवास तुम्हाला रस्त्याने करायचा आहे. आणि दुसरा मार्ग जो आहे तो फ्लाईटचा आहे. डायरेक्ट तुम्ही मुंबईहून किंवा पुण्याहून देहरादूनची फ्लाईट पकडू शकता. देहरादून बी आहे, जर तिकडचं नसेल तर तुम्हाला तुम्ही दिल्लीपर्यंत जावा, दिल्लीतून फिरसे देहरादून, म्हणजे तुम्हाला एकदम सुखाचा प्रवास होईल फ्लाईटनं. पण तो त्याचे चार्जेस जास्त असू शकतात किंवा तुम्हाला जर लवकर जाऊन लवकर येत असेल तर फ्लाईट हा उत्तम पर्याय आहे. ठीक आहे, चला आता बघूयात आपण बघतो काय की तिथून काय करायचं. खूप साऱ्या लोकांचा प्रश्न हाच आहे, हरिद्वारपासून नेमकं केदारनाथला जायचं आहे तर कसं जायचं हा प्रश्न आहे, बरोबर. तर बघा, माझा अनुभव सांगतो मी, म्हणजे दुसऱ्याच्या ह्याच्यावर जाऊ नका, मी माझा अनुभव सांगतो. मी काय केलं, मी हरिद्वारमध्ये उतरलो, हरिद्वारचे सगळे दर्शन घेतले, 1-2 दिवस तिथं स्टे केला आणि त्याच्यानंतर ऋषिकेशला गेलो. ऋषिकेशमध्ये एक दिवस स्टे केला, ऋषिकेश पूर्ण एक्सप्लोअर केलं आणि ऋषिकेशमधून दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता मी डायरेक्ट सोनप्रयागची गाडी पकडली, केदारनाथला जाणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही हेच बघायचं, सोनप्रयागपर्यंत बसनं जायचं आहे, बाय बस बाय रोड तुम्ही एकदम सुरक्षितरित्या आणि तिथले ड्रायव्हर अतिशय कौशल्य आहे, त्यांना ड्रायव्हर खूप छान आहेत, त्यांचे स्किल एकदम चांगले आहेत. अशा दुर्गम ठिकाणी तुम्हाला ते सुरक्षित असं पोहोचवतात. आणि बघा, तुम्हाला सोनप्रयागमध्ये गेले, सोनप्रयागमध्ये गेल्याच्या नंतर तिथून 5 किलोमीटर गौरीकुंड आहे. ते तुम्हाला कधी जायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही सोनप्रयागमध्ये पोहोचाल तिथं स्टे करा एक दिवस. तिथं खूप सारे डॉर्मेटरीज आहेत, 100-200 रुपये घेऊन तुम्हाला देतात. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून गौरीकुंडला जायचं आहे. आता गौरीकुंडला गेल्याच्यानंतर गौरीकुंड तिथून 5 किलोमीटर बराबर सोनप्रयागपासून, तर गौरीकुंडला गेल्यानंतर खरा ट्रॅक तिथून चालू होतो. आता मी पाहिलं, मी खूप सारे व्हिडिओज पाहिले लोकांचे की ते सांगतात 16, 17, 18 किलोमीटरचा प्रवास आहे, पण एक्झॅक्ट माझा प्रवास नवीन रस्त्याने जो झालेला आहे तो आहे 24 किलोमीटरचा गौरीकुंडपासून. तर पायी चालल्यास तुम्हाला 6 ते 8 तास लागतात. एकदम उंच आहे आणि खूप उंच बी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चालण्यास थोडासा, आणि जर तुम्हाला इथं चांगली प्रॅक्टिस असेल किंवा जायचा प्लॅन करत असाल तर त्याच्या अगोदर थोडंसं चालण्याची प्रॅक्टिस करा. थोडे डोंगरावर चला, रस्त्यावर चला, चालण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करा, ते जेणेकरून ट्रेक करतेच्या वेळेस तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. तिथं बघा, तिथं घोडे आहेत, पॉनी म्हणतात त्याला, त्यानंतर पिट्टू आहेत, पालखी आहे, काठीवाल्यांची सोय तुम्हाला एकदम जबरदस्त होऊ शकते, पण त्यांचे चार्जेस खूप असतात. मी पाहिले, मी विचारलं, काय चौकशी केली ती, तर मिनिमम 2000पासून 10,000पर्यंत त्याचे चार्जेस असतात. तर तुम्ही त्याच्या हिशोबाने तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर बघा, तुम्हाला जर हेलिकॉप्टरनं जायचं असेल, बाय हेलिकॉप्टर जर केदारनाथला जायचं असेल तर फाट्याला जावं लागेल. बघा, फाटापासून गुप्तकाशी येथून तुम्हाला फाट्यापासून डायरेक्ट केदारनाथला हेलिकॉप्टर मिळेल. आणि त्याची बी राईड तशीच असते 2-2.5 हजारापासून पुढेच. बघा, आत्ता सगळ्यात महत्त्वाचं पार्ट असा आहे की तुम्हाला कळालं आहे आत्तापर्यंतच्या भागात की तुमच्या घरापासून निघाल्यापासून केदारनाथपर्यंत कसं पोहोचायचं आहे, बरोबर. पण तिथं गेल्याच्या नंतर तुमची काळजी कशी घ्यायची, काय काय घेऊन जायचं, सगळ्यात महत्त्वाचं. केदारनाथचं वातावरण असं थंड असतंय, जर तुम्ही गरम कपडे घेऊन नाही गेले तर तुमची खूप बेजारी होणार. तर केदारनाथला हवामान नेहमी बदलत असते आणि म्हणून गरम कपडे, जॅकेट जबरदस्त पाहिजे, चांगलं जितकं तुम्हाला नेता येईल तेवढं न्या. जॅकेट पाहिजे, स्वेटर पाहिजे, मफलर असेल तर चांगलीच गोष्ट आहे. ग्लोव्ज म्हणजे हातमोजे तुम्हाला लोकरचे, वुलनचे चांगले असतील तर 100% तुम्ही त्याचा न्यायचाच प्रयत्न करा. त्यानंतर मी तिथे गेल्यानंतर सोनप्रयागमध्ये थोडासा पाऊस चालू झाला की मी रेनकोट घेतला आणि रेनकोट घेतल्याच्यानंतर तुम्हाला दोन प्रकारचे तिथं रेनकोट मिळतील, एक चांगला हेवी बी मिळेल आणि साधा कागदाचा म्हणजे पॉन्चोसारखा बी तुम्हाला मिळेल. तर रेनकोट, टॉर्च, पॉवर बँक, सगळ्यात महत्त्वाची पॉवर बँक, तिकडं पॉवर लाईट नसती जास्त. पाण्याची बाटली, पाण्याची बाटली 80 रुपयाला तिथं. बघा, मी भाव सांगून तुम्हाला काय सांगतो की तुम्हाला एक आयडिया असावी की 80 रुपयाला पाण्याची बॉटल आहे. तर तुम्ही जी पाण्याची बॉटल घेऊन जाणार आहात त्याच्यामध्ये तिथं डोंगरावरून जे पाणी येतं ते एकदम मिनरलच आहे आणि एकदम 100% पिण्यायोग्य आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा 100% यूज करा पाणी पिण्यासाठी. जर असेल तुम्हाला नसेल सोय तर तुम्ही विकतही घेऊ शकता, त्यात काय हे नाही. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं आणखीन प्रत्येकजण जाताना विचार करतो काय तिथं जायचं तर डॉक्युमेंट काय घेऊन जायचे. तर डॉक्युमेंटसाठी सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यापाशी आपलं आयडेंटिटी कार्ड आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड हे तर आपल्यापाशी असायलाच पाहिजे. आणि जाताना यात्रेचं रजिस्ट्रेशन करा तुमच्या स्वतःच्या नावाचं. रजिस्ट्रेशनची स्लिप PDFमध्ये मोबाईलमध्ये ठेवा किंवा एक प्रिंट तुमच्या बॅगमध्ये काढून ठेवा, हे सगळ्यात महत्त्वाचे. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला काय श्वसनाचा त्रास असेल तर श्वसनाच्या त्रासवाल्याने तर पहिल्यांदा मेडिकल करून घेण्याची आवश्यकता आहे. जर मेडिकल तुमचं नसेल तर तुम्ही करून घ्या आणि त्याच्यानंतर जाण्याचा प्रयत्न करा, कारण वरी जास्त गेल्यानंतर तिथं कसं आहे, ऑल्टिट्यूड सिकनेस म्हणतात त्याला तिथं, तर आपण उंचावर गेल्याच्यानंतर आपल्याला श्वसनाचा त्रास होतो तिथं, तर त्याच्यापासून वाचण्यासाठी तुम्हाला घेऊन जावं लागेल एकदा, म्हणजे ब्रिदिंग सिस्टीम तुम्हाला, म्हणजे ब्रिदिंगची प्रॅक्टिस करणे, त्यानंतर दम लागू नये म्हणून विश्रांती घ्यावी लागेल. त्याच्यानंतर काय काय कापूर वगैरे ह्या तर सगळ्या गोष्टी तुम्ही थोड्या थोड्याचं सर्च करून घ्या.
बघा, सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही ट्रॅक करणार आहेत, ट्रॅक करताना सुरुवात केली की पाणी एकदम पिऊ नका. थोडं थोडं जसं तुम्हाला वाटेल तसं थोडं थोडं पाणी पित राहिल्यानं एकदम चांगलं आहे. पाणी पित राहणे हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे आणि घ्यायचंच, 100% घ्या असं माझं रिकमेंडेशन आहे. चालताना घाई गडबड करू नका, एकदम स्पीडनं चालू नका. मी काही वेळ स्पीडनं चालल्याच्या नंतर मला खूप त्रास झाला. तर ज्यावेळेस तुम्ही असं स्टेडीमध्ये चालता, म्हणजे स्टेडी म्हणजे एकदम जसं तुम्ही गावात आपल्या घरी चालता तसं सेम तसं चालण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा पाय दुखणार नाहीत किंवा तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. बघा, पण विश्रांती घ्यायला विसरू नका, थोडी थोडी विश्रांती घ्या. कारण आणि लवकर निघल्याच्या नंतर तुम्ही जर सोनप्रयागमधून किंवा गौरीकुंडमध्ये जर तुम्ही सकाळी 8च्या अगोदर, 6च्या दरम्यान, 7च्या दरम्यान जर पोचाल तर तुम्ही एकदम टाईमशीर संध्याकाळी मस्त आराम करून सुद्धा तुम्ही आरतीला पोहोचू शकता. आता बघा, तिथं दुपारी ज्यावेळेस तुम्ही सोनप्रयागमधून 1च्या नंतर 2च्या नंतर निघतात तर गौरीकुंडमधून तुम्हाला 2च्या नंतर जाऊन देत नाहीत सहसा, कारण नंतर ज्यांच्यापाशी खरंच आहे सगळ्या सुविधा अशाच लोकांना तिथून जाऊन देतात. आणि नसेल तर मी असं बघितलं आहे की तिथं सध्या म्हणजे जाऊन देत नाहीत की तुम्हाला चढू शकणार नाहीत किंवा थंड असतं ना, अचानकच खूप सारं थंड येते आणि त्यानंतर काही लोकांचे म्हणजे नर्व्स असे ब्लॉक होण्याच्या सुद्धा शक्यता असतात.
मग काय तर.
तर 2 वाजल्याच्या नंतर ट्रॅक थोडंसं बंद करतात असं मी बघितलेलं आहे.
एकच मिनिट हा, आता बोलू नको पुढे.
त्यामुळे लवकर निघण्याचा योग्य निर्णय घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं, तिथे गेल्यानंतर मी पाहिलं आहे की खूप लोक दक्षता पण घेतात, पण असं आहे की प्लास्टिकच्या बॉटल्स खूप साऱ्या दिसतात.
मग काय तर. एकच मिनिट हा, आता बोलू नको.
तर जाताना कुठल्याही प्रकारचं प्लास्टिक न घेऊच जाऊ नका असं माझं म्हणणं आहे. न नेण्याचा तर पर्याय सोडा, पण घेऊच जाऊ नका. काही तुम्हाला बॉटल न्यायची असेल तर आपली स्टेनलेस स्टीलची बॉटल किंवा थर्मस वगैरे घेऊन जाऊ शकता. परिसर स्वच्छ ठेवणे ही आपली गरज आहे आणि आपल्याला ते तो आपण लोकांनासुद्धा सांगायचं आहे की स्वच्छता ठेवणे, कारण ते पवित्र असं स्थान आहे, ते आपल्या धर्माचं प्रतीक आहे आणि आपण तिथं कसं जायचं आहे, कसं वागायचं हे आपण लोकांना देखील सांगायचं आहे. तर लक्षात ठेवायचं, तिथं जाऊन काय करायचं, प्लास्टिक न्यायचं नाही. हवामान खराब झाल्यास ट्रेक तुम्ही थोडंसं थांबवू शकता, कारण हवामान जर लयच असेल की तुम्हाला वाटत असेल अरे बाबा येणाऱ्या काळात प्रॉब्लेम होऊ शकतो, जास्त पाऊस आहे किंवा लँडस्लायडिंग होऊ शकते, तर तुम्ही सोनप्रयागमध्ये किंवा गौरीकुंडमध्ये थांबू शकता. खूप सारे थांबण्याचे ठिकाणं आहेत, तिथं आराम करा आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस स्वच्छ होईल वातावरण त्यावेळेस निघण्याचा प्रयत्न करा.
आता बघा काय आहे की आपण केदारनाथला जातो पण आपल्याला काही गोष्टी त्यांच्या माहीत नसतात. तर मी एक खास एक व्हिडिओ बनवलेला आहे की केदारनाथच्या माहितीबद्दलचा, तो एक व्हिडिओ तुम्ही लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल, झालेला आहे आणि तो पाहायला विसरू नका. आता बघा, तर थोडीशी मी इन्फॉर्मेशन सांगतो की केदारनाथ मंदिर मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस इतकं सुंदर होतं, इतकं अतिशय सर्व साईडून पाहिले. मी तुम्हाला फोटो सगळे मी स्क्रीनवर, हा पहिला व्हिडिओ मी कुठलाही व्हिडिओ दाखवत नाही, पण काही फोटोज मी तुम्हाला व्हॉइस ओव्हरद्वारे किंवा स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवत आहे. तर एकदम जबरदस्त मोठ्या मोठ्या दगडांनी मंदिर बांधलेलं आहे, अतिशय जबरदस्त आणि सुंदर असं दिसतंय. तिथे गेल्यानंतर तुमचा जो चाललेला थकवा आहे किंवा तुम्ही घरातून निघाल्यापासून तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला जे फील होईल किंवा वा, सगळं थकवा निघून जाणार, 100%, 100% निघून जाणार. तिथं परिसरात बसा, खूप सारं बसण्यासाठी आहे ठिकाण. तिथं नाश्त्याची सुद्धा सुविधा आहे, काही फ्री ऑफ कॉस्ट आहे, काही तिथं पेड आहेत. सगळं तुम्ही पूर्ण फिरा, सगळा आनंद घ्या. आणि त्याच्यानंतर बघा, निघताना सुद्धा ज्यावेळेस रिटर्न निघताल त्यावेळेस तुम्ही लवकरच निघण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही गौरीकुंडमध्ये, सोनप्रयागमध्ये लवकरात लवकर पोहोचताल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आपण काय करू, इथंच थांबूयात. आणि आणखीन एक लई खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, तो मी याच्यानंतर लगेच टाकणार आहे की केदारनाथला कधी जायचं, मी कसा गेलो, मी का कुठला टाईम विचार केला आणि काय अनुभव आहे माझा, तो मी एक छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच परफेक्ट टाईममध्ये तुम्ही जर गेले तर तुमचंसुद्धा अतिशय असं परफेक्ट, सुंदर आणि एकदम त्रासरहित असं दर्शन होईल आणि सगळं फिरणं, पिकनिक बी होईल म्हणा आणि तीर्थस्थान तुम्हाला दर्शन करून घेता येईल. तर मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, हरिद्वार, ऋषिकेश, देवप्रयाग ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळणार आहे. येणाऱ्या काळात 290 व्हिडिओज मिनिमम माझ्यापाशी रेडी आहेत, मी तुमच्यासाठी बनवलेले आहेत आणि ते लवकरच मी त्याच्यावर व्हॉइस ओव्हर करून कशा कशा टिप्स तुम्हाला त्या मिळणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ लाईक बी करायचा आहे, बघायचा आहे नीट आणि सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुम्हाला जर काही सुझाव असेल, तुमच्या कोणाला काही सांगायचं असेल किंवा काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळणार आहेत, बरोबर. तर चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळात खूप सारी माहिती जी मी अनुभवली आहे ती तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की केदारनाथला जायचं आहे कधी, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे तो बघायला. ठीक आहे, तर भेटूया.